आंबेपूर-कुर्डूस मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या पत्नी रसिका केणी यांचा दणदणीत विजय. आंबेपूर-कुर्डूस येथील अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या पत्नी रसिका केणी यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. या निकालामुळे अलिबाग तालुक्यात शिवसेनेचे वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले असून भाजप आणि शेतकरी कामगार पक्षाला मोठा पराभव स्वीकारावा लागला आहे. रसिका केणी यांच्या विजयात जिल्हाप्रमुख राजा केणी यांचा दीर्घ राजकीय अनुभव, मजबूत जनसंपर्क आणि संघटन कौशल्य महत्त्वाचे ठरले. मतदारांनी मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा देत भरघोस मते दिली. अलिबाग तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला सातत्याने धक्के बसत असून या महत्त्वाच्या गटातही त्यांचा पराभव झाला आहे. महायुतीतील मित्रपक्ष असतानाही भाजपला इथे अपेक्षित यश मिळवता आले नाही. या विजयामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून आगामी राजकारणात शिंदे गटाची ताकद अधिक वाढल्याचे स्पष्ट झाले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.